Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
एका वाघाच्या गुहेमध्ये एक बोकड शिरला बघा, आणि तिकडून वाघ आजी आला बघा. आल्यावरती बोकडाच्या लक्षामध्ये आलं, आता जर वाघ गुहेमध्ये आला तर आपल्याला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बोकडाने डोकं लावलं बघा आतून. आणि बोकड आतून काय म्हणला माहिती का? मला ए वाघा कुठे गेला होता म्हणला, एवढा वेळ झाला मला भूक लागली. वाघ गडबडला ना. गुहेतून कोण म्हणलं? बोकड म्हणला. वाघ गडबडला ना. वाघाला वाटलं आपल्या गुहेमध्ये सिंह शिरला. हा, मग वाघाला वाटलं आपल्या गुहेमध्ये सिंह शिरला, आणि म्हणून वाघ जोरात पळायला लागला. जोरात पळायला लागल्याबरोबर जवळच गेला बघा. जवळ एक झाड होतं आणि एका झाडावर एक माकड बसलं होतं. आजी अशी माकडं बसलेलीच असतात बघा, हा त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. झाडावर एक माकड बसलेलं होतं. माकड म्हणलं वाघाला, ए म्हणला, वाघाला म्हणला, ए तू जंगलाचा राजा आहे ना म्हणला, वाघ आहे ना तू, जंगलाचा राजा आहे, आणि असा कुत्र्यासारखा काय पळायला लागला? तो म्हणला आज तू कुत्रू म्हण नाही तर काही म्हण म्हणला, आपल्या गुहेमध्ये काय शिरलाय हा, आणि तो आपल्याला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. माकडाने डोकं लावायची काय गरज होती का? माकड झाडाहून खाली उतरलं बघा. माकड झाडाहून खाली उतरलं आणि झाडाहून खाली उतरून माकड काय म्हणलं माहिती का? ए म्हणला वाघा काय पळतो, इस नैनो से हमने देखा है वहा सिंह नहीं वहा बोकड घुसा है. ते हमारे हिंदी जरा हेलपटे खाती है, ते हिंदी हेलपटे इसलिए खाती है. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पायचा झिंके, आणि आयसी रसिकाक्षरीनं मिळवीन त्या ज्ञानोबारायांचा मी पायीक आहे बघा. हा, आपली मुलं मुलं इंग्लिश मिडियमला घाला, काही अडचण नाही, लक्षपूर्वक ऐका. आपली मुलं इंग्लिश मिडियमला घाला, काही अडचण नाही, त्यांना डबल ग्रॅज्युएट बनवा, त्यांना फार सुशिक्षित बनवा. माझा मुद्दा सुंदर आहे बघा, मी कुणावरती टीका करणार नाही, लक्षपूर्वक ऐका. तुमची मुलं इंग्लिश मिडियमला घाला, त्यांना डबल ग्रॅज्युएट करा, त्यांना फार सुंदर बनवा, फार मोठं बनवा बघा. पण फार मोठं बनवत असताना त्यांना संस्कार आजच द्या बघा. आज जर तुमची, आम्ही लहान असताना आम्ही शाळेत गेलोय का आलोय हे बघाय सुद्धा कोणी नव्हतं. आणि आताची पोरं शाळेत गेली दादा, आताची पोरं शाळेत गेली की मम्मी आणि पप्पा त्यांना आणायला जातात बघा. आणि मम्मी आणि पप्पा त्यांना आणायला गेले, पोरांच्या खांद्यावर दप्तर नसतात, मम्मीच्या खांद्यावर दप्तर असते बघा. हेच कळत नाही मम्मी शाळेत जाते का पोरं शाळेत जातात. हा, मम्मी शाळेत जाते का पोरं शाळेत जातात हे कळत नाही. हा, मग एवढा जीव आपण आता आपल्या पोरांना लावतो बघा. हा, मग एवढं पोरांना आपण जीव लावतो का नाही? उद्या जर तुमचा नातू किंवा नाती शिकली किंवा मुलगा शिकला महाराज, हा तो डबल ग्रॅज्युएट झाला, तो डबल ग्रॅज्युएट झाला इंग्लिशने, इंग्लिश मिडियमने, मग त्याला कमीत कमीत एक लाख रुपये पगार. लक्षपूर्वक ऐका, कमीत कमीत त्याला एक लाख रुपये पगार. मग त्याला एक लाख रुपये पगार मानल्यावर आता व्यवहाराच्या दृष्टीने जर आपल्याला सुनबाई आणायची म्हणलं, व्यवहाराच्या दृष्टीने सुनबाई आणायची म्हणलं तर सुनबाईला कमीत कमी पन्नास हजार रुपये पगार, मग किती झाले? दीड लाख. अहो दीड लाख जर घरात आले ना तुमच्या, दोन कोटी रुपयाचा बंगला असू द्या बघा, तुम्ही बंगल्याच्या बाहेरच हातपाय चालतात ना तोपर्यंतच माणसं सांभाळतात बघा, नंतर सांभाळत नाही. म्हणून हात जोडून माझी विनंती आहे, आज नातू घरी आला ना संध्याकाळी त्याला शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे शिकवा महाराज. आज संध्याकाळी मुलगा घरी आला ना त्याच्या हातामध्ये पसायदान द्या. आज संध्याकाळी मुलगा घरी आला ना त्याच्यामध्ये ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी त्याच्या हातामध्ये द्या, तुकोबारायांचा गाथा त्याच्या हातामध्ये द्या. तुम्ही हे संस्कार जर त्याच्यावरती केले नाही, उद्या जर तुमच्या मुलाने नाही तुम्हाला भाकर खायला दिली ना, नातवावर जर तुम्ही हे संस्कार केले ना तर नातू काय करेल माहितीये का? नातू काय करेल माहितीये का? आई बापाला बाजूला ठेवील, धावत पळत टोपल्याकडे जाईल, टोपल्यामधून भाकर घेऊन येईल आणि ती भाकर आणून तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. तरुण पण माणूस आनंदामध्ये जगतो बघा, पण म्हातारपण जगणं फार अवघड आहे. आणि तुकाराम महाराजांना हे माहिती होतं, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात याजसाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिवस गोड बाबा. परमार्थ हा जीवनाचा गोड शेवट होण्याकरता करायचा असतो आणि तो गोड शेवट होण्याकरता संघर्ष सहन करावा लागल. ते माकड झाडाहून खाली उतारलं बघा, आपण इथं चाललोय, माकड झाडाहून खाली उतारलं आणि माकड त्याला काय म्हणलं, इस नैनो से हमने देखा है, आपण इथे, इस नैनो से हमने देखा है वहा सिंह नहीं वहा बोकड घुसा है. काय म्हणला, तिथं सिंह नाही बोकड गेलाय, या डोळ्याने मी पाहिले. वाघ म्हणला तू काय म्हण म्हणला, पण मी यायला तयार नाही. माकड म्हणला तू काय घाबरतो, मी असला तुला काय घाबरायची गरज आहे. मग आई माकडाने एक डोकं लावलं बघा. माकडाने काय केलं, वाघ घाबरायला लागला ना, मग माकडाने काय डोकं लावलं, माकडाने माकडाची शिपटी आणि वाघाची शिपटी निवार एकत्रित अशी गाठ बांधली बघा, निवार अशी गाठ बांधली. आपल्या भाषेमध्ये चाडी गाठ, हा चाडीगाठ ज्याला मारता येते तो खरा शेतकरी बरं का बाबा. हा आमचे वडील मला नेहमी चाडीगाठीचं उदाहरण देतात. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे बघा मी, मला जाणे जीवनामध्ये. हा बघा, हा ती चाडीगाठ अशी मारली आणि चाडीगाठ मारल्यावरती मग दोघांची दिंडी निघाली. कुठं? गुहेकडं. टाकाव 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 दोघांची दिंडी निघाली. दिंडी निघाल्यावरती सोमनाथ महाराज माकड पुढं वाघ माग, माकड पुढं वाघ माग, माकड आणि वाघ बरोबर गुहेच्या जवळ आलं बघा. गुहेच्या जवळ आल्याबरोबर बोकड म्हणला हे माकड लई शायनिंग करायला लागले म्हणला, या माकडाकडे जरा बघावा लागन. म्हणला आता जर समजा हा माकड वाघाला जर गुहेत घेऊन आला तर आपण मेल्याशिवाय राहणार नाही. मग त्यांना बरोबर गुहेच्या जवळ येऊन दिलं बघा कुणी, बोकडाने. आणि गुहेच्या जवळ आल्याबरोबर बोकड आतून काय म्हणला माहिती का, म्हणला ए माकडा, म्हणला तुला दोन वाघ आणाय सांगितले होते, तू एकच आणला का? तुला किती वाघ आणाय सांगितले होते? दोन आणाय सांगितले होते, तू एकच आणला का? आता असं म्हणल्या वाघोबा जाग्यावर थांबले असेल का? अगा का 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 असा वाघ जोरात पळाला बघा, असा जोरात पळाला, असं माकड फरफडलं, असं माकड फरफडलं, माकडाच्या अंगाचा पार रक्त भांबाळ झाला बघा. हा आणि मसोबाच्या वाड्यामध्ये गेल्यावर माकडाची शिफ्टीच तुटली बघा. आणि शिफ्टी तुटल्यावर मग वाघाने कसं, वाघाने विचारलं माकडा आता कसं काय वाटतंय, आता काय वाटतंय? म्हणलं आता लय भारी वाटतंय ना, आता काय वाटायचंय. ऐका माझा मुद्दा इथे, पहिलं संकट आलं बोकडावरती कोणाचं?
वाघाचं. बोकडाने जागा सोडली का? दुसरं संकट कुणाचं आलं? बोकडाने जागा सोडली का? परिणाम गुहा कुणाची झाली? परिणाम गुहा कुणाची झाली? आळंदीत ज्ञानोबारायांना त्रास झाला, आळंदी कुणाची झाली? देहूमध्ये तुकोबारायांना त्रास झाला, देहू कुणाची झाली? पैठणमध्ये नाथ महाराजांना त्रास झाला, पैठण कुणाचं झालं? तसं तुम्ही सगळे परमार्थिक मंडळी परमार्थाचं कार्य करत असताना गावात तुम्हाला नाव ठेवणारी माणसं मिळणारच आहे, पण जागा सोडायची नाही. वारकरी संप्रदाय आपलाच आहे बघा. विठाला झाला झाला झाला. हो, म्हणून जीवन जगत असताना संतांनी आई संघर्ष सहन केला, म्हणून संत वर्णनीय बघा. आणि आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करतात. तुमचं आमचं भाग्य महाराज, आज आपल्याला संत जीवन कळतंय बघा. पण संत जीवन आपल्याला कळालं पाहिजे महाराज, पण आपल्याला कळत नाही, ते वर्णनीय असतं. का कळत नाही आई? तीन मुद्दे पटवून देतो आणि माझ्या अभंगावर येतो बघा. एक वर्ग असा आहे बघा, तो परमार्थाला लागतच नाही, नंबर एकचा वर्ग. नंबर दोनचा वर्ग असा आहे, तो परमार्थाला लागतो वर्ग, पण साध्यापर्यंत पोचत नाही, नंबर दोनचा वर्ग. आणि नंबर तीनचा वर्ग असा आहे जो जीवनामध्ये परमार्थाला लागला आणि साध्यापर्यंत पोहोचला. संत वर्णनीय आहेत हे कळण्याकरता आपल्यासमोर तीन मुद्दे मांडले. पहिला मुद्दा असा, एक वर्ग असा आहे तो परमार्थाला लागतच नाही. परमार्थाला जर तो वर्ग लागलाच नाही तर त्याला जीवनात संत कळल का? कळूच शकत नाही. दोन नंबरचा वर्ग लागतो पण साध्यापर्यंत पोचू शकत नाही, तो तो त्याला सुद्धा संतांचं संत वर्णनीय आहेत हे कळणार नाही. जगाच्या पाठीवरती एकच वर्ग असा आहे जो परमार्थाला लागला आणि साध्यापर्यंत पोहोचला. त्याचं कारण असं की त्यांना जीवनामध्ये परमार्थ कळाला बघा. परमार्थ महाधन आणि जोडी देवाचे चरण, ते कळलं पाहिजे जीवनामध्ये. पहिला वर्ग. एक वर्ग असा आहे तो परमार्थाला लागतच नाही महाराज. वाईट वाटतं मला महाराज, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्या मातीमध्ये विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेतली, ज्या मातीमधून जगद्गुरु तुकोबा राय वैकुंठाला गेले आणि ज्या मातीमध्ये आपल्या संभाजी महाराजांना मारण्यात आलं बघा, अशा मातीमध्ये आपण जन्माला आलो आणि त्या मातीमध्ये जन्माला येऊन जर आपण परमार्थाला लागत नसेल तर आपल्या जीवनाचं दुर्भाग्य आहे बघा. हा महाराज, वयाचे सत्तर आणि ऐंशी वर्ष व्हावे, ऐका सगळी मंडळी, वयाचे सत्तर आणि ऐंशी वर्ष व्हावे आणि पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घालावी, ही भावना जर आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होत नसेल ना, तर जगाच्या आईच्या आणि बापाच्या कुशीमध्ये जन्माला येऊन आपण मात्र जगाच्या आई आणि बापापासून पोरके राहिलो, लक्षात ठेवा. एक गुंठा जमीन नाही माऊलींच्या नावावरती. आळंदीमध्ये उदरनिर्वाह करत असताना विश्वमाऊली ज्ञानोबाराय भिक्षा मागतायत. नऊ हजार ओव्या विश्वमाऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये लिहित आहेत. एकाही ओवीतून ज्ञानोबाराय कोणाचं अंतःकरण दुखवत नाही. अशा आईच्या कुशीमध्ये आपण जन्माला आलो आणि आईच्या कुशीमध्ये जन्माला येऊन आपण जर परमार्थाला लागत नसेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला दुःख भोगावं महाराज कलियुगामध्ये काय झालं माहिती का? माणसं विषयासक्त झाली बघा. हा, माणसं विषयाच्या पाठीमागे धावायला लागली. माऊली म्हणतात हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नेच्या आबादी भद्र जाती किंवा येत विषया वाचोनी काही आणि का सर्वथा रम्य नाही आणि आयसा स्वभावाची पायी इंद्रियाचा किंवा विषय ओढे बोलले जीव आणि आता याची कोण करील किंवा माणसं विषयासक्त झाली बघा. आणि विषयासक्त झाल्यामुळे माणसं परमार्थाला लागत नाही, माणसं परमार्थाकडे येत नाही. परिणाम जीवनामध्ये महाराज दुःख भोगावं लागतं बघा. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, म्हणून एक वर्ग असा आहे तो परमार्थाला लागत नाही, त्याला दुःख भोगावं लागत. बरं, नंबर दोनचा वर्ग असा आहे तो परमार्थाला लागतो बघा, पण साध्यापर्यंत पोचत नाही. काय कारण आहे? मी चॅनलवरती kirtan करायला आलोय, आपणही सगळी मंडळी शूटिंग करत आहात, आपणही सगळी श्रोते मंडळी माझं kirtan ऐकत आहात. माऊली महाराज उत्कृष्ट मृदंग वाजवतात, आळंदीहून आलेत. इकडे चाळक महाराज असतील, आमचे पुंडलिक महाराज असतील, सोमनाथ महाराज असतील, सगळे कीर्तनकार मंडळी, सगळे गाणारी वाजवणारी मंडळी, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये रात्रंदिवस वारकरी संप्रदायाचं कार्य करणारे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची ही आमची सगळी टीम आहे बघा. आयुष्यभर जीवन जगत असताना लक्षपूर्वक ऐका, ज्ञानोबाराय तुकोबारायानंतर ज्ञानोबाराय तुकोबारायानंतर वारकरी संप्रदाय प्रत्येक घराघरात ज्यांनी पोहोचवला त्यांचं नाव जोग महाराज, लक्षात ठेवा. हा, ज्ञानोबाराय तुकोबारायानंतर वारकरी संप्रदायाची आई म्हणलं की जोग महाराज बघा. हा, आणि या जोग महाराज संस्थेची सगळे विद्यार्थी, आपणही सगळी मंडळी kirtan श्रवण करत आहात, आपणही सगळे चॅनल असेल बऱ्याच मोठं आपल्या सगळ्या मंडळींचं नाव आहे बघा. एवढं सगळं नाव आपलं मोठं असताना, आपल्या सगळ्यांचं नाव मोठं असताना आपण परमार्थाला लागतो बघा, पण आपण साध्यापर्यंत का पोचत नाही? त्याचं सगळ्यात कलियुगातलं महत्त्वाचं कारण आपल्या अंतःकरणामध्ये असणारा द्वेष, आपल्या अंतःकरणामध्ये असणारा द्वेष. आणि हा द्वेष जोपर्यंत जाणार नाही बघा तोपर्यंत जीवन जगत असताना माणूस परमार्थामध्ये साध्यापर्यंत पोहोचू शकत नाही बघा.